जिल्हा रुग्णालयातील भोंगळ कारभाराची. AURANGABADचं घाटी रूग्णालय लाखो नागरिकांसाठी महत्त्वाचं हॉस्पिटल आहे. मात्र या रुग्णालयाच्या बेजबाबदारपणाचा फटका एका गर्भवतीला बसलाय. प्रसूतीसाठी घाटीत आणलेली महिला वॉर्डमध्ये नेत असताना बंद लिफ्ट समोर वरांड्यातच तिची प्रसूती झाली आहे. मात्र या घटनेत फरशीवर पडून बाळ दगावले. ही घटना मध्यरात्री पाऊणच्या सुमारास घडली. छावणीत राहणाऱ्या मूळच्या जालना इथल्या कुटुंबात माहेरी प्रसूतीसाठी आणलेल्या महिलेला सोमवारी रात्री उशिरा प्रसूती कळा सुरू झाल्या आणि त्यामुळे तिला घाटी रुग्णालयात आणण्यात आलं. वाहनातून उतरून ती लिफ्टकडे चालत जात होती, मात्र ही महिला लिफ्टच्या दारातच प्रसूत झाली. यावेळी Saam टीव्हीच्या प्रतिनिधींच्या डोळ्यादेखत फरशीवर पडलेले हे नवजात बाळ क्षणार्धात दगावले. सध्या या बाळंतिणीवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. इम्तियाज जलील आता आपल्यासोबत फोनलाईनवर आहे. सर, आपण बघतोय की घाटी रुग्णालयातला अत्यंत लाजीरवाणा असा प्रकार आता आपल्याला समोर येताना पाहायला मिळतोय. AURANGABADमध्ये नेमकं चाललंय तरी काय?
नाही नाही हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे आणि माझी तर अशी मागणी असणार आहे, जे कोणी दोषी असतील ते डीन असू द्या किंवा जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर हत्येचा गुन्हा नोंदवण्यात यावा. कारण हे हलका हलगर्जीपणा जे आहे ते कशामुळे झालेलं आहे आपण विस्तृत त्याची जानकारी घेतलं तर तुम्हाला हे कळेल की घाटी अस्पताळमध्ये जे पीडब्ल्यूडीचा कारभार आहे ते फक्त पर्सेंटेजच्या आधारावर त्यांच्या जे मर्जीतले जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ते काम करतं. लिफ्ट किती एक वर्षापासून, महिन्यापासून किंवा दिवसापासून बोलत नाही मी, मी किती एक वर्षापासून ते लिफ्ट बंद झालेली आहे, तिथे काहीही काम झालेलं नाही. आणि काय आहे, सगळ्यांचे इंटरेस्ट जे आहे ना ते आपण नवीन इमारत बांधू शकता का, नवीन वॉर्ड बांधू शकता का, कारण एकदा टेंडर निघाला तर सगळ्यांचा हिस्सा मिळतं हिस्सा मिळतं. तर हे सगळं प्रकरण जे चाललेलं आहे त्याच्या बाबतीत मी अनेकदा विधानसभेमध्ये पण मुद्दा उपस्थित केला. मी पत्र लिहिलेलं आहे डिस्ट्रिक्ट कलेक्टरला, मी पत्र लिहिलेलं आहे डीनला की मला एक पाच वर्षामध्ये की किती एक कोटी रुपये,
अगदी खरं. आता आपण बघतोय की स्ट्रेचर नाहीये म्हणून अर्भकाचा मृत्यू झालाय, लिफ्ट सुद्धा बंद आहे. तुम्ही सुद्धा वारंवार हा मुद्दा उपस्थित केलाय, पण असेच अनेक प्रकार घाटी रुग्णालयात याआधी सुद्धा सातत्याने घडल्याचं पाहायला मिळतंय.
नाही नाही तेच मला सांगायचे आहे. याचंच कारण म्हणून मी पत्र लिहिलेले आहे आणि आज हे पत्र लिहून मला चार महिने झालेले आहे. मी रिमाइंडर केलेला आहे की पाच वर्षामध्ये तुम्ही किती कोटी रुपये घाटीवर खर्च केले आहे. ते पत्र जेव्हा मी पाठवले पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला पाठवले की तुम्ही मला सांगा की किती एक कोटी रुपये आणि काय काय काम केले तुम्ही मागच्या पाच वर्षात, तर त्यांनी मला एक लिस्ट पाठवली. हे हे दाखवले की आम्ही कॉटन किती घेतले, आम्ही आयोडीन किती घेतले, आम्ही एक्सरे मशीन्स किती घेतले. मी म्हटलं की माझ्या पत्रात मी हे विचारलं होतं की पाच वर्षामध्ये तुम्ही का लिफ्ट तुम्ही दुरुस्त केली नाही, कोणत्या वॉर्डामध्ये किती कोटी रुपये खर्च केले आणि चार वर्ष चार महिने झाले.
अगदी खरे, घाटी रुग्णालयातल्या या भोंगळ सगळा प्रशासनाचा कारभारच आता आपल्या समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद इम्तियाज जलीलजी आमच्याशी बोलला त्याबद्दल. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी सुद्धा खरं तर घाटी रुग्णालयात असे प्रकार वारंवार होत असल्याचं सांगून हा सगळा प्रशासनाचा भोंगळ कारभार असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. आपण पुन्हा एकदा ही ब्रेकिंग न्यूज पाहूया, ती म्हणजे AURANGABADच्या घाटी रुग्णालयात स्ट्रेचर नसल्याने एका अर्भकाचा मृत्यू झालेला आहे. आरोग्यमंत्री नुसत्या बाता मारत असल्याचंच आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. घाटी रुग्णालयातला अत्यंत लाजीरवाणा असा प्रकार हा आपल्याला पाहायला मिळतोय. लिफ्ट बंद असल्यामुळे गर्भवतीला तिथल्या फरशीवरच बाळाला जन्म द्यावा लागला आणि फरशीवर पडल्याने या बाळाचा मृत्यू झाला.